जळके खुर्द गावचे दलित सरपंचाचे आमरण उपोषण सुरू, उपसरपंच व सदस्यावर गंभीर आरोप. नेवासा पंचायत समिती प्रांगणात दलित सरपंच एडवोकेट राजेंद्र बहिरनाथ पंडित यांचे आमरण उपोषण ठामपणे सुरू असून प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात वातावरण चांगलेच तापले आहे. दलित वस्ती सुधार योजना, 15वा वित्त आयोग तसेच इतर मंजूर विकासकामे जाणीवपूर्वक रोखली जात असल्याच्या निषेधार्थ हे उपोषण करण्यात येत आहे. उपोषणस्थळी घेतलेल्या थेट मुलाखतीत सरपंच पंडित यांनी प्रशासनावर तसेच ग्रामपंचायतमधील सत्ताधारी गटावर जोरदार हल्लाबोल केला. ते म्हणाले, न्यायालयाने माझ्या बाजूने निर्णय दिला, तरीही मला सरपंच म्हणून काम करू दिले जात नाही. हा केवळ राजकीय नव्हे, तर सामाजिक अन्याय आहे. दलित सरपंच म्हणून मला पद्धतशीरपणे दुय्यम वागणूक दिली जात आहे. उपसरपंच, काही सदस्य, त्यांचे पती, ठेकेदार व ग्रामपंचायत अधिकारी यांच्या संगनमताने गावातील विकासकामे पाडण्याचा कट रचण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. ग्रामपंचायत अधिकारी अनेक महिन्यांपासून कार्यालयात नियमित येत नसल्याने संपूर्ण प्रशासन ठप्प झाल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. दलित वस्ती सुधार योजनेची कामे मुद्दाम बंद ठेवण्यात आली आहेत. एस्टिमेट, तांत्रिक मंजुरी लपवून ठेकेदारांना पाठीशी घातले जात आहे. हा भ्रष्टाचार आणि दडपशाहीचा कळस आहे, असेही ते म्हणाले. न्यायालयात पराभव झाल्यानंतरही विरोधकांनी विकासकामे अडवण्याचा सूड उगवण्याचा प्रयत्न सुरूच ठेवल्याचा आरोप करत, जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही आणि विकासकामांना मोकळा मार्ग मिळत नाही, तोपर्यंत मी हे उपोषण मागे घेणार नाही, असा ठाम इशारा त्यांनी दिला. दरम्यान, या प्रकरणी गटविकास अधिकारी यांनी उपोषणस्थळी भेट देत तुम्हाला ग्रामसेवक बदलून देतो, असे आश्वासन दिल्याची माहिती सरपंच पंडित यांनी दिली. मात्र केवळ आश्वासनावर समाधान न मानता लेखी आदेश व प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्याशिवाय उपोषण मागे घेतले जाणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. उपोषणामुळे पंचायत समिती परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून विविध सामाजिक व राजकीय संघटनांचे पदाधिकारी उपोषणस्थळी भेट देत आहेत. मात्र प्रशासनाकडून अद्याप ठोस व लेखी निर्णय न झाल्याने संताप वाढत आहे. वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष पोपटराव सरोदे यांनी आक्रमक भूमिका मांडली. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा महासचिव संजय बनसोडे यांनी रस्ता रोकोचा इशारा दिला. उपोषणादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल, अशी स्पष्ट भूमिका सरपंचांनी मांडली आहे.
आज नेवासा पंचायत समिती येथे जळके खुर्द ग्रामपंचायतचे सरपंच राजेंद्रजी पंडित हे उपोषणासाठी बसले आहे. तरी आपण जाणून घेऊया. तरी आज आपण इथं पंचायत समिती नेवासा येथे उपोषणासाठी बसले आहे, तर नेमकं आपल्या काय मागण्या आहे?
मागणी अशी आहे, मी दलित सरपंच आहे. दलित समाजातील सरपंच, आरक्षणाने सरपंच झालेला आहे आणि माझी निवड 15 मार्च 2021ला झाली. तेव्हापासून गावामध्ये विकासात्मक भरपूर कामं केली. दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत 15 वित्त आयोग अशा विविध योजना की ज्या योजनेतून गावातील लोकांना फायदा होईल, गावात लोकाभिमुख आपण काम केलं. असे असताना दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत समाज मंदिर मंजूर झाले होते आणि त्या समाज मंदिराच्या कामासाठी गावातील सदस्य आणि काही लोकांनी काम मंजूर झाल्यानंतर त्याचे प्रमाव होऊन काम बंद, काम चालू केले.
काही लोक म्हणजे नेमकं कोण आपल्या ग्रामपंचायत मधले
ग्रामपंचायतले सदस्य, उपसरपंच आणि सदस्य, उपसरपंच पती, सदस्य आणि त्यांचे पती,
कशा प्रकारे आपले कामकाज बंद पाडले?
त्यांनी कामकाज बंद पाडताना पंचायत समितीला अर्ज दिले विविध प्रकारे आणि त्याच्यातून मग आपल्याला विचारणा झाली. गावात तिथं काम चालू असताना जागेवर येऊन त्यांनी त्यावेळी म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीची वर्तणूक केली. मी सरपंच या नात्याने गावामध्ये कायदा सुव्यवस्था राखला जावा आणि गावातील वातावरण जे आहे तर ते एक जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी सर्व गोष्टी व्यवस्थितपणे हाताळल्या आणि काम थोडं थांबवलं.
कोणत्या ठिकाणाचे काम नेमकं त्यांनी बंद पाडलं?
दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत समाज मंदिराचं काम.
अजून आपल्यावर अविश्वासाचा ठराव आणला होता या अगोदर आणि आपण उच्च न्यायालयात सुद्धा धाव घेतली, त्या बाबतीत काय सांगाल?
नाही, त्याच्यानंतर ते काम होऊ नये म्हणून सर्व सदस्य विरोधात गेले. त्यांनी माझ्यावर अविश्वासाचा ठराव आणला. मान्य तहसीलदार साहेब यांनी तो 24 सप्टेंबर 2025 रोजी मंजूर केला. मी त्याच्या विरोधात मान्य जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे दाद मागितली आणि त्यांनी तो बेकायदेशीर असा ठराव 9 4 सप्टेंबर रोजी तो रद्द केला आणि त्या ठरावाच्या विरोधात पुन्हा त्यांनी रद्द केलेल्या, म्हणजे जो अविश्वासाचा ठराव होता तो जिल्हाधिकारी साहेबांनी रद्द केला आणि त्या रद्द केलेल्या ठरावाच्या विरोधात पुन्हा ते मान्य उच्च न्यायालयात गेले. त्यांनी उच्च न्यायालयात रीट दाखल केली. त्या रीटमध्ये देखील उच्च न्यायालयाने त्यांना त्यांची बाजू ग्राह्य नाही असं धरून माझी बाजू योग्य ठरवली आणि त्यांचा दावा मान्यच केला नाही, दाखलच करून घेतला नाही. असे असताना सगळी न्यायालयीन लढाई माझ्या बाजूने झालेली असताना गावातील सदस्य आणि ग्रामसेवक यांनी, सदस्यांनी ग्रामसेवकावर दबाव आणून मला विविध योजनेचे काम करून देण्यापासून रोखवले. इथे पत्र दिले. ग्रामसेवक 4 ते 5 महिन्यापासून अनियमित ग्रामपंचायतमध्ये येतात आणि त्यामुळे काम रखडले गेले. गावात विकासात्मक काम करता येणार.
आपण दिलेल्या निवेदनात आपण ग्रामसेवक व तसेच ग्रामपंचायत सदस्य हे कोणत्याही कामकाजासाठी उपलब्ध नसतात व नेहमी ग्रामपंचायत मध्ये येत नाही व आपल्याला टाळाटाळ करतात कामकाजासाठी. या संदर्भात आपण निवेदन पंचायत समिती येथे दिले आहे, तर या पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली का आतापर्यंत?
त्यांनी दखल घेतली, परंतु त्यांनी दखल घेतलेली अशी आहे की त्यांनी सांगितलं माणूस बदलून देतो. माणूस बदलून काम होईल याची हे नाही, कारण त्या कामाला वेळ कमी आहे आणि माणूस म्हणजे ग्रामसेवक जर बदलला तर काम त्यावेळेत पूर्ण होणार नाही आणि काम राहील आणि ओघाने त्या समाजावर अन्याय होईल.
आता आपण उपोषण चालू केलं आहे इथं पंचायत समिती येथे. आपल्या उपोषणाची दखल घेतली का पंचायत समिती, गट विकास अधिकारी म्हणा किंवा कोणत्याही प्रशासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांनी?
आपल्या इथे गट विकास अधिकारी लखवाल साहेब आणि कासार साहेब इथे येऊन गेले, त्यांनी चर्चा केली, सकारात्मक उत्तर दिले. त्यांनी माणूस बदलून देऊ असं पण म्हटलंय, परंतु त्याने प्रश्न सुटत नाही.
आपल्या ग्रामपंचायत मधूनच आपल्या ग्रामपंचायत सदस्य व उपसरपंच याविषयी तक्रार आहे आपली मुळात, म्हणजे ते आपल्याला विश्वासातच घेत नाही किंवा आपण विश्वासात घेत नाही असंच काहीतरी आहे.
ते सभेला हजर राहत नाहीत आणि अनावश्यक तक्रारी करतात का ज्याने इथे अर्ज करून मग बीडीओ साहेबाकडून पत्र काढले जातात आणि त्या कामाची चौकशी लावून काम थांबवलं जातं.
जो विकास काम आहे ते रखडले जातात, त्यामुळे मग आपल्याला काय न्याय पाहिजे?
मला असा न्याय पाहिजे की हे जे दलित वस्तीतील काम आहे आणि इतर जे काम आहे तर वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने सहकार्य करावं आणि जे ग्रामसेवक जे मुद्दा म्हणून त्यांनी हे केलेलं आहे 4-5 महिन्यापासून, तर त्यावरती त्यांनी असं का केलं आणि त्याची या संबंधित जे ग्रामसेवक आहे, सदस्य, उपसरपंच, त्यांचे पती आहेत, सदस्य पती आहेत, यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी माझी मागणी.
आपली चौकशीचीच मागणी आहे. धन्यवाद. अजून बोलणार आहेत पण पोपटराव बोलणार तुम्ही अध्यक्ष या इकडं परत एक शूटिंग घ्या.
हा, बोलतो ना. पोपटराव बोलतो, संजू भाऊ बोलतो.
साठी बसलेले उपोषणार्थी राजेंद्र पंडितजी यांच्यासोबत ग्रामस्थ तसेच काही सामाजिक संघटना तसेच पक्षाचे लोक सुद्धा आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष पोपटजी सरोदे पाटील आपल्यासोबत आहे. तर आपण काय सांगाल?
या ॲडव्होकेट राजेंद्र पंडित आहेत, ज्या जळके गावचे ते सरपंच आहेत, त्यांच्यावर दलित म्हणून त्या गावातल्या कर्मठ आणि उर्मट विचाराच्या लोकांनी अन्याय केलेला आहे.
तुम्ही येताल ना परत?
त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी गेली एक वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय का ह्या दलित सरपंचाला न्याय मिळावा. त्याच्यासाठी वारंवार बीडीओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन त्यांनी कुठल्याही प्रकारची आतापर्यंत दखल घेतलेली नाही. त्यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे. पण इथल्या लोकांचं म्हणणं असं आहे का ह्या सरपंचाची बदली झाल्यानंतर, यांचं पद गेल्यानंतर हे काम रखडलेलं काम आम्ही करू. त्यासाठी आमची विनंती अशी बीडीओ साहेबाला आम्ही घेराव घालून सांगितलं का तात्काळ तात्काळ या कामाची सर्व कामाची चौकशी होऊन 2-3 दिवसात हे सर्व कामं चालू व्हावं अशी आम्ही विनंती केली. त्यांना घेराव घातला, त्यांना प्रश्न विचारले, त्यांनी आम्हाला शब्द दिलाय का आम्ही 2-4 दिवसात सगळे कामं मार्गी लावू. जो ग्रामसेवक जाणून बुजून मेडिकल रजेवर जातो, वारंवार गेली 5-6 महिन्यापासून ग्रामपंचायतला गैरहजर राहतो, उडाउडीचे उत्तर देतो आणि ते बाकीची जी बॉडी आहे की न्यायालयात गेली, कलेक्टर साहेबाकडे गेली, अपील केलं, ह्या लोकांनी अविश्वास ठराव त्यांच्यावर आणला. याच्यासाठी का ज्या लोकांनी असं कृत्य या ॲडव्होकेट राजेंद्र पंडित सरपंच आहेत त्यांच्यावर केलं, अशा या सगळ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांचं निलंबन झालं पाहिजे, अशी मागणी आम्ही बीडीओ साहेबांना, लखवाल साहेबांना आज केलेली आहे.
तसेच आपल्यासोबत आहे जिल्ह्याचे महासचिव RPI चे संजयजी मोनतेडे साहेब. तरी आपण काय सांगाल आज या उपोषणाबाबतीत?
जळका गावचे सरपंच राजेंद्र पंडित हे दलित समाजाचे असल्यामुळं, कारण तिथले जे जातीवादी लोक आहे, कारण सरपंच 5 वर्ष त्यांनी आतापर्यंत चांगलं काम केलं गावामध्ये. सरपंचांनी घरकुलचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, त्यांनी वारंवार लोकांचे प्रश्न मिटवले, गावचा विकास केला. हे त्यांच्या जातीवादी लोकांच्या पोटामध्ये पोट उठलंय, कारण त्यांना हे काम देखत नाही. आणि दलित मध्ये आता एक समाज मंदिराचं काम चालू आहे, मग त्या समाज मंदिराचं काम ते तिथल्या उपसरपंच, सदस्य हे सगळ्यांनी मिळून ते काम बंद पाडलं आहे. आमची बीडीओ साहेबाकडे अशी मागणी आहे की तुम्ही याच्यावर ठोस निर्णय घ्या. जर समजा तुम्ही 8 दिवसात जर काही याच्यावर निर्णय घेतला नाही तर आमचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण रिपब्लिकन पक्ष हा सत्ताधाऱ्याच्या मस्ती उतरण्यासाठी हा रिपब्लिकन पक्ष आहे. कारण आम्ही आजपर्यंत जे गावगाव गेलो, लोकांचे प्रश्न मिटले. चिलेखनवाडीमधला एक प्रश्न असाच होता, तो पण मार्गी लावला. कारण रिपब्लिकन पक्ष संपूर्ण देशामध्ये गरिबांसाठी लढणारा पक्ष आहे. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब पण आम्ही हा माहिती पोहोचणार आहे. कारण आम्ही जर नाही प्रश्न मिटला तर आम्ही केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठा एक रास्ता रोको आंदोलन लवकर करणार आहे.
धन्यवाद.